सकाळ सकाळ असं डोक्यात हेल्मेट घालून मिशनवर ताव मारून मी निघालोय बायकोसोबत अक्कलकोटला. आणि या ठिकाणी इथं आपली बाईक पल्सर तयार आहे, पूर्णपणे रेडी. इथं पाठीमागे बॅग अडकवलेली. पुढे आता आम्ही डायरेक्ट थेट पोहोचलोय पंपावर आणि पंपावर असं उजाडल्या उजाडल्या पेट्रोल भरलं. इथून पुढे मोहोळच्या अलीकडे आपण थांबलो होतो. मस्तपैकी इथं हायवेच्या साईडला असं बाजलं टाकलं होतं, त्या बाजल्यावर बसलो होतो. आणि इथं छोटीशी अशी हॉटेल होतं, तर इथं चहा वगैरे आपण घेतलेला आहे किरकोळमध्ये. आणि इथून आता पुढे आपण रस्त्याने जाताना गंगापूर हे आपला बोर्ड दिसला, पण तो प्लॅन नंतर होता. इथे उसाचा रस आणि भेळ घेतला होता, चिवडा घेतला होता खाण्यासाठी. आणि बायको मस्त निवांत अशी खात बसली होती. या ठिकाणी बसून मी भजी कधी तयार होता त्याची वाट बघत बसलो होतो.
अक्कलकोट फक्त 11 किलोमीटर राहिलं होतं.
भजी आले आल्याच आपण फक्त भज्यांवर ताव मारला होता. आता थेट पोहोचलो आपण अक्कलकोटच्या चौकामध्ये आणि या ठिकाणावरून आपण निघालो होतो भक्तनिवासकडे. तर भक्तनिवास शोधण्यासाठी बराच वेळ आपल्याला गेला होता. तर या साईडला इथे समोरच्या बाजूला दिसतोय जो चौक आहे, या ठिकाणी सरळ रोड जातो, तो जातो वटवृक्ष मंदिराकडे. तर आपण आता डायरेक्ट थेट आलो भक्तनिवासमध्ये आणि भक्तनिवास फुल झाले होते. भक्तनिवास फुल झाल्यामुळे आम्ही आलो थेट यात्री भवनमध्ये. हे होतं यात्री भवन. या यात्री भवनामध्ये स्वामींची सुंदर अशी या ठिकाणी मूर्ती स्थापन केलेली होती आणि यात रांगोळी सुद्धा काढलेली होती. हे यात्री भवन खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. या ठिकाणी आपल्याला 100 रुपयापासून ते 2-3 हजारापर्यंत रूम अवेलेबल आहेत आणि ज्या 700च्या खाली आहेत रूम, 100 ते 700, त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच नाही. आणि ही आपल्याला रूम भेटली होती, ही खूप सुंदर होती, छान अशी स्वच्छ रूम होती. या ठिकाणी 2 बेड होते, फॅन होता आणि या बाजूला कपाटसुद्धा दिलं होतं सामान ठेवण्यासाठी. आणि याच्याच उजव्या बाजूला आपल्याला टॉयलेट बाथरूमसुद्धा अटॅच होतं. या ठिकाणी फ्रेश होऊन आम्ही निघालो आता अन्नछत्राकडे. यात्री भवनच्या बाजूलाच अशी अन्नछत्राची लाईन होती, या लाईनीमध्ये आपण उभं राहिलो होतो. इथे आता आपण ताटवाटी घेऊन पुढे निघालोय. ताटवाटी घेऊन आम्ही या ठिकाणी लाईनीत उभे राहिलो होतो. या ठिकाणी असं हळूहळू लाईन पुढे सरकत होती. आपला सर्वात प्रथम आता हा जिरा राईस आपल्याला मिळणार होता आणि खूप सुंदर असं जेवण होतं, छान चविष्ट असं जेवण होतं अन्नछत्रामध्ये. आणि आपल्याला ही आमटी भेटली होती भातासोबत आणि ही सुकी भाजी. आणि या ठिकाणी आपल्याला चपाती घेऊन आपण आतमध्ये आता अन्नछत्रामध्ये बसून निवांत असं जेवणार होतो. तर या ठिकाणी हे आतमधला संपूर्ण असा अन्नछत्राचा परिसर आहे. इथं खूप भाविक असे येत असतात जे या अन्नछत्राचा लाभ घेत असतात. या ठिकाणी देणगी सुद्धा देत असतात आणि सेवा सुद्धा करत असतात बरेचसे भाविक. आणि हा संपूर्ण असा अन्नछत्राचा आतला परिसर. स्वामींची मूर्ती होती, खूप सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी स्वामींची आपल्याला पाहायला मिळाली. सर्वात प्रथम दर्शन इथून सुरुवात झाली आपल्याला स्वामींच्या ठिकाणी. हे भरपूर अशा प्रमाणात मूर्ती आपल्याला पाहायला मिळाल्या. पादुका होत्या स्वामींच्या, त्या चरणस्पर्श करून आपण पुढे निघालो.
इथे आपल्याला गाई आणि तिच्या वासराची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळाली.
या मूर्ती शेजारी दुसरी मूर्ती होती छत्रपती शिवाजी महाराजांची. आता आपण थेट आलोय स्वामी समर्थांच्या वटवृक्ष या मंदिरामध्ये आणि या मंदिराच्या आतमध्ये गेल्या गेल्या स्वामींचं आपल्याला या फ्रेमचं दर्शन झालं. आणि इथून आतमध्ये हा संपूर्ण असा आता बहुतेक या ठिकाणी सध्याला काम चालू असावं काहीतरी, त्यामुळे थोडंसं जरा आता आतमध्ये डेकोरेशनचं काम चालू होतं. इथे आपल्याला सुंदर असं वटवृक्ष मंदिराच्या आतील परिसर पाहण्यासाठी मिळाला. हे सुंदर असं वटवृक्ष मंदिर आहे.
स्वामी समर्थांच्या मठाबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला आता देतो.
Sri Swami Samarth अर्थात अक्कलकोट स्वामी, शके 1856 ते 1878 22 वर्ष आयुष्यात हे इसवी सन 19व्या शतकात होऊन गेलेले, महाराष्ट्रातील खूप काळ वास्तव्य केलेले श्रीपाद वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री दत्तात्रयाचे यांच्यानंतरचे ते तिसरे पूर्णावतार आहेत अशी मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. मी नृसिंह भान असून श्री शैल्यम जवळील कर्दळी वनातून आलो आहे. हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. विविध ठिकाणी स्वामी विविध नावांनी वावरले आहेत. स्वामी समर्थ हे विद्यमान आंध्र प्रदेशातल्या श्रीशैल्यम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले. इसवी सन सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला.
आता आम्ही निघालोय थेट चोळप्पा महाराजांच्या मठामध्ये.
आता आपण चोळप्पा महाराजांच्या मठाबद्दलची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटमध्ये प्रथम आले तेव्हा चोळप्पांच्या घरी प्रथम आले व तेथेच ते प्रथम जेवले. अक्कलकोटमधील सुरुवातीच्या काळात स्वामींचे अधिकाधिक वास्तव्य चोळप्पांच्या घरी झाले. तेथील वास्तव्यात चोळप्पा स्वामी अंतर्गत शिष्य बनले.
या मठामध्ये आल्यानंतर चोळप्पा महाराजांची आपल्याला या ठिकाणी फ्रेम पाहायला मिळते. हे आहे मठातील आतील संपूर्ण परिसर आणि या इथे अशा भरपूर अशा स्वामींच्या फ्रेम लावलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये स्वामींच्या ज्या लीला त्यांनी केल्या होत्या त्या त्या आपल्याला पाहायला मिळतात. इथे आहे स्वामींची भव्य असा फ्रेम. हा होता चोळप्पा महाराजांच्या वाड्याच्या बाहेरचा परिसर, वाड्याचे प्रवेशद्वार. आणि या वाड्यातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रथम इथे विहीर पाहायला मिळते आणि इथे स्वामींची अशी मूर्ती आहे, फ्रेम आहे आणि पादुका सुद्धा या ठिकाणी ठेवलेल्या आल्या आहेत. या इथे आपल्याला आता आपण निघालो आहोत स्वामींचे ज्या ठिकाणी पादुका आणि समाधीस्थान आहे त्या ठिकाणी आपण आत्ता आलेलो आहोत. आणि या ठिकाणी समाधीचे दर्शन घेऊन, पादुकांचे दर्शन घेऊन आपण आता पुढे निघालोय. आता आपण आलो थेट श्री खंडोबा मंदिर, ज्या ठिकाणी स्वामींचे पहिल्यांदा आगमन झाले होते.
इसवी सन सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला.
तेच ठिकाण म्हणजे हे श्री क्षेत्र खंडोबा मंदिर. श्री क्षेत्र खंडोबा मंदिराची थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. सुमारे 175 वर्षापूर्वीचा काळ असेल. निर्गुण निराकार परब्रह्माचे सगुण साकार रूप स्वामी समर्थांच्या रूपाने अक्कलकोटात प्रथम अवतरले. अक्कलकोट संस्थानाचे अधिपती कैलासवासी श्रीमंत शहाजीराजे यांच्या पत्नी लक्ष्मीबाई राणीसाहेब या अत्यंत धार्मिक प्रवृत्तीच्या होत्या. या मंदिराची स्थापना सुद्धा त्यांनीच केली होती. आता आपण थेट निघालोय श्री गुरु मंदिर बाळप्पा मठ या ठिकाणी. आता मी तुम्हाला बाळप्पा मठाबद्दलची थोडक्यात माहिती देतो.
श्री गुरु मंदिर बाळप्पा महाराज मठ. श्रीमंत सराफ बाळप्पा वयाच्या 30व्या वर्षी संसाराचा त्याग करून अक्कलकोटला गुरुशोधार्थ गेले. श्रींनी अनुग्रह देऊन आपल्या आत्मलिंग पादुका त्यांना देऊन मठ बांधण्याची आज्ञा केली आणि म्हटले, माझ्या आत्मलिंग पादुका घेऊन त्यावर एखादा उत्तम मठ स्थापन कर. येथे फुलझाडे लावून बाग कर व ठरलेल्या वार्षिक उत्सव साजरा कर, म्हणजेच चांगले फळ मिळेल. त्यानुसार बाळप्पांनी मठ स्थापन केला. प्रस्तुत मठात या मठामध्ये स्वामींच्या दंड, छाटी, कंठमणी, माळ इत्यादी पवित्र वस्तू ठेवलेल्या आहेत. बाळप्पांनी श्री समाधीस्थान झाल्यानंतर भारतभर संचार करून शेवटी अक्कलकोटला स्वामी मठ स्थापन करून श्रींचा कीर्तिध्वज फडकविण्याचा मान मिळविला. त्यानंतर त्यांचे शिष्य गंगाधर महाराज व गजानन महाराज यांनीही धुरा वाहून नेली. या मठात गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, स्वामी जयंती असे उत्सव मोठ्या उत्साहाने पार पाडले जातात.
आता आपण थेट पोहोचले संध्याकाळी मठाच्या परिसरामध्ये फिरण्यासाठी. तर इथे सुंदर अशी स्वामींची भव्य अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळाली. इथून पुढे आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळाली. मी आणि बायको असं फिरत फिरत थेट पोहोचले आता तुळजाभवानी या मंदिरापाशी. तुळजाभवानी मातेचं हे मंदिर आहे, भव्य असं सुंदर मंदिर होती. या ठिकाणी आरती सुरू होती, तर आम्ही आरतीचा लाभ घेतला. असा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. आरती उरकून आम्ही आता आलोय श्री स्वामी समर्थ वाटिकेमध्ये आणि इथं ही श्री स्वामी समर्थ वाटिका आहे. याच्या आतमध्ये गार्डन आहे थोडक्यात आणि इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ही मस्त आणि सुंदर अशी जागा आहे. या ठिकाणी भरपूर अशा कलाकृती ठेवण्यात आलेल्या आहेत. आता आपण सकाळी लवकर उठून यात्री निवासमधून बाहेर आलेलो आहोत. इथे आपली गाडी तयारच होती. गाडीवर बॅग वगैरे अडकून मी आणि बायको आम्ही दोघे निघालो श्री क्षेत्र तुळजापूरला आणि आता आपण थेट पोहोचलोय तुळजापूरमध्ये. हा तुळजापूरच्या बाहेरच्या मंदिराचा परिसर आहे. या ठिकाणी मी आणि बायको देवीसाठी पूजेचं साहित्य घेऊन निघालो होतो आणि या ठिकाणी हे अशी छोटी दुकानं आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण असं पूजेचं साहित्य मिळू शकतं. आता मी तुम्हाला थोडक्यात तुळजाभवानी मंदिराची माहिती देतो. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास छत्रपती शहाजी महाराज महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर गोमुख तीर्थ येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात, तसेच हातपायही धुतात. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिर हे महाराष्ट्रातील तुळजापूर येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज या मंदिरात नेहमी येत असत. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे मंदिर हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. स्वराज्य संस्थापक राजेश्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजाभवानी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी मातेने तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला होता. तर हा होता व्हिडिओ संपूर्ण असा तुळजापूर आणि अक्कलकोटच्या स्वामींच्या दर्शनाचा. तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. जय श्री स्वामी समर्थ.